पाठपुराव्याची फलश्रुती. लोकप्रिय आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांच्या विशेष प्रयत्नातून व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला इचलकरंजी न्यायसंकुलाचा प्रश्न अखेर मार्गी लागला. प्रस्तावित जागेवरील आरक्षण उठवण्याचा निर्णय घेऊन सदरची जागा न्यायसंकुलासाठी देण्यावर कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब झाले. याबद्दल इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीने आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट राम मुदगल, ॲडव्होकेट स्वानंद कुलकर्णी, प्रकाश मोरे, रणजित जाधव, अध्यक्ष advocate Shivraj Chudmunge, secretary advocate RV. Shinge, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट विवेक तांबे, माजी secretary advocate Vishal Jadhav, advocate Altaf Mujawar, अध्यक्ष ॲडव्होकेट मेहबूब बाणदार, उपाध्यक्ष advocate Amit Singh, advocate Atul Rendale, advocate Nilesh Lakde, advocate Anurag Kulkarni, advocate Sameer Maske, advocate Neeta Parit, advocate Abhijit Mane, advocate Sunil Bhosale, advocate Vijay Shingare, advocate R. R. Toshniwal, advocate Javed Bairagdar, advocate Appasaheb Irsale उपस्थित होते. सत्यासाक्ष न्यूज नेटवर्क, इचलकरंजी.